नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
देवा आजही जिवंत आहे. आई-वडील व मित्रांचे भावनिक मनोगत. रक्तदान शिबिरातून मानवतेचा संदेश. अहिल्यानगर. रक्तदान आहे जीवनदान, ते वाचवते दुसऱ्याचे प्राण, या उदात्त भावनेतून स्वर्गीय देवा सागर जेदिया यांच्या दशक्रिया विधीनिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आपल्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी देवा जगाचा निरोप घेत असला तरी त्याच्या आठवणीत आयोजित झालेले हे शिबिर अनेकांच्या जीवाला नवी आशा देणारे ठरले. हे रक्तदान शिबिर दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत माधवनगर विठ्ठल रुक्माई मंदिराजवळ, शाहूनगर, केडगाव येथे घेण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन माधवनगर मित्रमंडळ व प्रतीक बारसे मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाला स्वर्गीय देवाचे नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आई रोमा सागर जेदिया, वडील सागर जेदिया यांच्यासह मोहन जेदिया, कैलाश जेदिया, रणजित जेदिया, प्रकाश जेदिया, किरण जेदिया, राजूभाऊ गुजर, प्रतीक बारसे, संतोष जाधव, प्रवीण पवार, साहिल पंडित, स्वप्नील बनसोडे, दर्शन साळवे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी रामदेव भजन मंडळ निफाड व सुंदरदास भजन मंडळ भिंगार यांच्या भक्तिमय गजरामुळे परिसरात भावनिक वातावरण निर्माण झाले. भक्तिरस आणि सामाजिक कार्याचा सुंदर संगम या शिबिरातून दिसून आला. स्वर्गीय देवा सागर जेदिया यांचा जन्म एकतीस फेब्रुवारी दोन हजार सहामध्ये झाला होता. निधन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गवासी झाले. यांनी अवयव दान करून समाजात आदर्श निर्माण केले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ घेण्यात आलेले आनंद ऋषीजी ब्लड सेंटरच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर पार पडले. हे केवळ एक सामाजिक उपक्रम नव्हे, तर मानवतेचा जिवंत संदेश ठरला. यावेळी वडील सागर जेदिया भावूक होत म्हणाले की, माझा देवा लहान वयातच आम्हाला सोडून गेला, पण त्याने केलेले अवयवदान आणि आज त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ होत असलेले रक्तदान शिबिर हेच माझ्या मुलाचे खरे आयुष्य आहे. त्याचे शरीर नाही, पण त्याच्या चांगल्या कार्यातून तो आजही जिवंत आहे. समाजासाठी काहीतरी देऊन जाण्याची शिकवण त्याने दिली. यावेळी आई उमासागर जेदिया डोळ्यात अश्रू आणून म्हणाल्या की, देवा माझ्या हृदयाचा तुकडा होता. त्याला हरवणे माझ्यासाठी असह्य आहे. पण तो गेला तरी त्याने केलेले अवयवदान आणि आज आयोजित रक्तदान शिबिर हे माझ्या लेकराचा अभिमान आहे. माझा मुलगा जिवंत असताना जसा सगळ्यांसाठी हसमुख होता, तसाच आजही तो अनेकांच्या आयुष्यात प्रकाश देत आहे. यावेळी देवाचे जिवलग मित्र भावूक होत म्हणाले की, देवा आमच्यातला सगळ्यात हसमुख, मदतीला धावून जाणारा मित्र होता. त्याच्या जाण्याने आमच्या मनात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. पण त्याने केलेले अवयवदान आणि आज त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ होत असलेले रक्तदान शिबिर आम्हाला आधार देते. स्वर्गीय देवा आजही आमच्या आठवणीत आणि या समाजासाठी केलेल्या कार्यातून जिवंत आहे.
दिनांक अकरा रोजी माझे बंधू सागर जेदिया यांच्या मुलाचा देवाचा कॉलेजमधून येत असताना दुर्दैवी अपघाती अपघात झाला. या अपघातामध्ये दोन तीन दिवस त्याच्यावरती उपचार केल्यानंतर पुणे येथे त्याचे निधन झाले.
सामाजिक भान जपत जेदिया परिवाराने एक आपला एकोणीस वर्षाचा मुलगा गमावत असताना त्याच्या शरीराचे अवयव दान करून इतर चार ते पाच लोकांना जीवदान देऊन एक समाजामध्ये एक चांगला संदेश दिलेला आहे. तसेच त्याच्यानंतर आजही आज दा त्याच्या दशक्रिया विधीनिमित्त त्याच्या मित्रपरिवाराने त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं, त्याबद्दल मी सर्व तरुण वर्गाचे आभार मानतो. आणि या ठिकाणी माझा पुतण्याच म्हणावं लागेल, देवा सागर जेदिया याला माझ्या परिवारातर्फे, छत्रपती शाहू मित्रमंडळातर्फे, समस्त केडगाववासियांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
या ठिकाणी माझा पुतण्या, नातू आणि मुलगा सागर जेदिया यांचा मुलगा अपघाती निधन त्याचं केळ चास खामरगाव इथं कॉलेजमध्ये येत असताना झालेले आहे. दुर्दैवी दुर्दैवी बात आहे. सदर्व एकुलता एक मुलगा असताना त्याला दुखापत झाली आणि दुखापतानंतर त्याला पुण्यात हलवण्यात आले. त्या ठिकाणी डॉक्टरांना त्याला उपचारादरम्यान ब्रेड डेड डिक्लेअर करण्यात आले. सदर्व बाब लक्षात आल्यानंतर परिवारांना आता सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला आणि त्याचं पूर्ण बॉडी दान अवयवदान केलेले आहे. त्यानंतर आज दहावा असतानाही या ठिकाणी जेदिया परिवारातर्फे रक्तदानाचे आयोजन केलेले आहे. सदर्व दुःखद बाब आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
माझा जिवलग मित्र देवा सागर जेदिया याचे ॲक्सिडेंटमध्ये दुःखद निधन झाले. तरी आम्ही सर्व मित्रपरिवाराने, माधवनगर मित्रपरिवाराने रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे.
सर्व मित्र परिवाराच्या वतीने.
सर्व मित्र परिवाराच्या वतीने मी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.